एकजुटीनं करायला पाहिजे. बागेश्वर महाराज पिंपळावला तर काय म्हणले, ऐकलं का प्रवचन त्या दिवशी? एक लकडी दिली तोडून टाकली, दोन दिली तोडून टाकली, तीन दिल्या तोडून टाकल्या, चार दिल्यावर नाही. तसं तुम्ही सर्वांनी एकजुटीनं असायला पाहिजे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये स्वतःला समजून घ्यायला पाहिजे आणि सर्वांनी एकत्रित कार्य करायला पाहिजे. सध्या तुम्ही सर्वजण तरुण आहात. तरुण मुलांनी निर्व्यसनी असलं पाहिजे, व्यसन नाही करायला पाहिजे आणि अशा कार्यक्रमामध्ये तर तुम्ही कोणीही व्यसन नाही करायला पाहिजे. व्यसन करून कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ नये. मग तुम्ही स्वतःच धर्माचा अपमान करायला किंवा कार्यक्रमाचा सन्मान करण्यापेक्षा अपमान करायला, का तर तुमच्या तोंडून काय शब्द निघतील काही सांगता येत नाही, तेव्हा तुम्हाला काही सुमार नाही. म्हणून तुम्ही सर्वांनी हमेशा करता तरुण राहायला पाहिजे. हनुमंतरायाकडे बघायचं. हनुमंतराय हे खूप उच्च कोटीचे संत आहेत, उच्च कोटीचे बलवान आहेत. रामदास स्वामींना गावगाव हनुमान मंदिराची स्थापना केली, तर त्यांच्याकडे बघून तुम्ही बलवान तरुणांनी बलवान बनावं आणि वयोवृद्ध लोकांनी किंवा ग्रस्त असलेल्या लोकांनी त्यांच्यासारखं नामधारक सतत नामस्मरण करावं. ते उच्च कोटीचे संत बी आहेत, विद्वान आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यामध्ये एकाच ठिकाणी बघायला मिळतात. आणि रामदास स्वामींना तरुणांनी काहीतरी बलवान त्यांच्याकडून बनावं म्हणूनच हनुमान मंदिराची स्थापना केलेली आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमातून शिकायला पाहिजे. शिस्तता कार्यक्रमामध्ये असली पाहिजे. तुमच्यामध्ये धर्माची जागृती नुसती कार्यक्रमापुरती नाही तर हमेशा करता असायला पाहिजे आणि तरुणांनी सदैव जागृत असायला पाहिजे. अनेक असे प्रसंग आहेत, ते प्रसंग तुम्ही डोळ्यानं बघत आहात, किती त्रास आहे काय नाही. आता काश्मीरमध्ये एवढा मोठं प्रकरण झालं, कशा पद्धतीने झालं हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आणि तरुणांनी त्या पद्धतीने सावध असायला पाहिजे. बागेश्वर महाराज धाम आलते पिंपळावला, धीरेंद्र शास्त्रीजी हे भजनी मंडळ आलते, पोरं सर्व आलते ना, बरोबर. ही मंडळी आली होती. भजनी मंडळ सुद्धा सुंदर आहे, तरुण मुलं आहेत, चांगलं नियोजन आहे. नियोजन त्यांना परिचय झाला नाही आपला, पण कसं काय निमित्तानं येण्याचा योग आला, आता वरच्यावर योग येत राहील. चांगली गोष्ट आहे. पिंपळाला सुद्धा एखादा तुम्हाला बोल. हां, तर तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. सर्वांनी शिस्त शिका, तुमच्यामध्ये बदल झाला पाहिजे, काळाची गरज आहे. तुमच्यामध्ये शूरता वीरता ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. तरुणांनी एक सैनिकासारखं बनायला पाहिजे, काळाची गरज आहे.
हिंदू सनातन धर्मामध्ये आपण वावरतो, जन्माला आलो, त्याचा स्वाभिमान तुम्हाला असेल. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, त्यांनी देशासाठी काय केलं हे तुम्हाला चरित्र नुसतं मिरवणुकीतून हे होणार नाही, त्यांचं चरित्र तुम्ही वाचलं पाहिजे आणि त्यांचा आदर्श बी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही उतरला पाहिजे. संभाजीराजांनी किती त्रास सोसवला, पण त्यांनी आपला सनातन धर्म नाही सोडला, हे बी तरुणांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून तुम्हीच तरुणांनी सर्वात मोठी गोष्ट तुमची कमकुवत म्हणजे व्यसन. हे व्यसन फार तुम्हाला त्रास देणार आहे आणि तुमच्या घराची सुरक्षा, गावाची सुरक्षा, देशाची सुरक्षा तुमच्या हातून झाली पाहिजे. म्हणून तुम्ही बलवान होणं आवश्यक आहे. सर्वांनी या धर्मजागृतीसाठी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी सुद्धा व्हायला पाहिजे. अशा कार्यक्रमामध्ये तुम्ही संख्या सुद्धा जास्त असायला पाहिजे. भावपूर्वक, श्रद्धापूर्वक धर्माचा स्वाभिमान बाळगून तुम्ही सदैव अशा कार्यक्रम करत राहणे आणि सदैव धर्मासाठी जागृत असणे. गोहत्या रोखली पाहिजे. जिथं जिथं गायी चोरून जातात, रातशा गायी चोरून चालल्यात, आपल्या परिसरामध्ये बऱ्याच गायी चोरून चालल्यात, रातशा कुठेच्या गायी सोडून चालल्यात आणि त्याच्यामध्ये बी आपण वाहतूक करणारे आपले हिंदू समाजाचेही पोरं आहेत, हिंदू समाजाच्या गाड्या आहेत, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लक्ष घालायला पाहिजे. आपल्या बाई लेकी, मुली बाळी यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःमध्ये स्वधर्माची स्थापना हृदयामध्ये केलं तर होऊ शकते, ना की होऊ शकत नाही. बागेश्वर महाराजजी आपल्या पिंपळवर आले होते, एवढ्या रात्री खूप मोठी पब्लिक होती, सर्वांनी शिस्तता ठेवली, कार्यक्रम भव्य दिव्य झाला. himayatnagar तालुक्यातून तुम्हीच भरपूर लोकांनी चांगले योगदान दिलं. बजरंग दलाचे कार्यकर्ते, हे कार्यकर्ते सुद्धा रात्रंदिवस होते सेवेला, खूप चांगल्या त्या संघाचे कार्यकर्ते होते. व्यापारी वर्ग, सर्व लोक तुम्ही त्या कार्यक्रमात सहभागी होऊन, मातृत्व वर्ग बी भरपूर मोठ्या प्रमाणे होते, त्यांनी बी 7 दिवस राहून सेवा खूप मोठ्या आदिमाया शक्तीनं कार्यक्रम खूप साजरा, 7 दिवस सेवा सोडली नाही, चांगल्या तऱ्हेने सेवा केली. परतही कार्यक्रम पिंपळाला होऊ शकते. महाराजीने 3 दिवसाची कथा करतो म्हणून सांगून गेले. पुढच्या वर्षी तारीख निश्चित झालेली आहे मधल्यामध्ये, फक्त आता जाहीर करायचं म्हणजे परत एकदा विचारून. म्हणून तुम्ही सर्वांनी त्याही कार्यक्रमात सहभागी होऊन ते कार्यक्रम यशस्वी पार पाडायचा पुढच्या वर्षी. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्वांनी एकच शिकायचं की धर्मजागृती तुमच्या नुसती ही मिरवणूक नाही, तर तुमच्यामध्ये वर्षभर पुरेल अशी ऊर्जा तुमच्यामध्ये तुम्ही साठवून ठेवली पाहिजे. त्या भजी मंडळाने जे काही गीत गायलेत, भजन गायले, हनुमान चालीसा घेतली येतं, खूप चांगल्या तऱ्हेने संच त्यांचा चांगला आहे आणि सगळे तरुण आहेत. म्हणून तुम्ही himayatnagar च्या मुलांनी सुद्धा असं काही शिकायला पाहिजे आणि थोडं तरी कार्यासाठी जागृत असायला पाहिजे. म्हणून हे कार्य तुमच्या हातून सदैव पार पडावं, धर्मासाठी तुम्ही सदैव जागृत असावं, सदैव तुमच्यामध्ये सनातन हिंदू धर्माविषयी हृदयामध्ये जागृत असली पाहिजे आणि तुमच्यामध्ये निर्व्यसना असले पाहिजे, व्यसन नसायला पाहिजे. तरुण हे सगळ्यात जास्त सध्या हिंदू धर्माचे तरुण व्यसनाच्या आहारी फार जास्त चालले. आता अशा कार्यक्रमात तुम्ही सहभागी झाला तर सगळा कार्यक्रम डिस्टर्ब होतो. कुठलाच कार्यक्रम तुम्ही म्हणजे याच्यामध्ये तुम्ही स्वतःला सांभाळलं पाहिजे, स्वतःला सावरलं पाहिजे, अशी तुम्हाला सुबुद्धी सुचो आणि सदैव धर्मकार्यामध्ये जागृत असावं. परमेश्वर मंदिरचे ट्रस्टी लोक या धर्मकार्यात सदैव असतात. आमच्या वाडखेडे साहेबाचं बी सदैव धर्मकार्यासाठी पोरायला प्रोत्साहन देण्यासाठी सदैव त्यांचाही भाग असते. डॉक्टर व्यवसाय असून सुद्धा धर्मकार्यासाठी त्यांचा खूप मोठा वाटा असतो. म्हणून तुम्ही सर्वांनी तरुणांनी हे सगळं शिकून आता एक किरण बिचेवार आता या कार्यक्रमामध्ये आणि अनेक कार्यक्रमामध्ये त्यांनी गोशाळा सुद्धा चांगल्या तऱ्हेने काढलेली आहे. गाईचं सकाळी चर्चा झाली, बऱ्याच दिवसांनी गोशाळा बघायला गेलो, त्याच्यानंतर आता गेलो नाही, 400-500 गाई आता असं म्हणत होते. पण त्यांनी बी गाईचं संगोपन चांगल्या तऱ्हेने करावं. गाई बी तुमच्या गोशाळेतून मध्ये मध्ये चर्चा आली आम्हाला बी, पण तशी काही चर्चा येऊ नये याच्यासाठी लक्ष करा. तुम्ही सुद्धा सदैव जागृत राहा. आता आपण जरी लक्ष ठेवलं तर जनतेचं लक्ष असते. एखादी जर गाय जरी कोणीकडे गेली तरी ते तुमची चर्चा आंध्रा जातात, काही काही जातात, असं तसं चर्चा बरीच मध्ये आली होती. मध्ये तुमची आमची काही भेट झाली नाही, पण तुम्ही यासाठी सुद्धा गाईचं संगोपन चांगल्या तऱ्हेने करावं आणि त्यांना या सगळ्यांनी कोणाकडे चारा असेल काही असेल तर त्यांच्या चांगलं काम आहे, तुम्ही सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सदैव या गोहत्या रोखण्यासाठी सदैव शेतकऱ्याला जागृत करावं. का आता आपण शेतकरी वर्ग आहोत, गाई विकणार आपणच आहोत, आपण इतरांना दोष देण्यापेक्षा आपण स्वतःला बी स्वतः सावध असलं पाहिजे. तरुणांनी एक एक गाईचं पालन केलं पाहिजे. गाईचं संगोपन तुम्ही मोबाईल एवढा मोठ्याला पळाले, मोटरसायकल पळाले, एवढं फिरायले तुम्ही, तर स्वतः बी गाईचं संगोपन तुम्ही स्वतः तरुणांनी करायला पाहिजे. का तर विकल्यावर माल कोणी घेणारच आहे, का तर जबरदस्ती तुमच्यावरचा माल गाई कोणी घेत नाही, पण तुम्ही स्वतः बी सांभाळा. आणि ज्यात काही अशा लपून चोरून गाई जातात त्याला बी तुम्ही सदैव सावध होऊन या बजरंग दलाच्या कार्यकर्त्या बाकीच्या लोकांनी सुद्धा सपोर्ट चांगल्या तऱ्हेने करावा. तुमच्यामध्ये ही जागरूकता असायलाच पाहिजे.
म्हणून आजच्या प्रसंगी तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. सदैव सनातन हिंदू धर्माची जागृती तुमच्या हृदयामध्ये असावी असा मंगलमय आशीर्वाद देऊन हे चार शब्द इथं संपवतो.